सोडता बाकी सगळं वेगाने केलं किशेर मात्र गुंतवलं आम्हाला असून त्यात डाग लागला रो लागला ना तो डाग लागला आम्ही कुठं समर्थन केलं कोणत्या दिवशी म्हणलो ते हा काल ही संदीप क्षीरसागर म्हणले तुमच्या याच्यामध्ये की त्याच्यात निष्पाप लोक गुंतवले आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ ते सांगितलं असेल नसेल पण ना आजच माझल गावचं उदाहरण सांगू एक माझलगावचं पोरं बाहेरच दुसरीकडे शिकायला त्यांना आज घ्यायला द्यायचं त्यांच्या घरी गेले म्हणजे हे सुरू आहे बंद नाहीये शहागडच्या बाबतीत ते चालू आहे अंतरवालीच्या बाबतीत भीती असतो आता नोटीस गेल्यात आम्हाला काल म्हणजे तुम्ही कोण आम्हाला हा मानता कोण लोक का कोण आता बघितलं मी त्यांना त्यांच्या शब्दावर काय नाही केलेलं आम्ही काय पण केलेलं सर मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोलू नाही तुम्हाला माणूस बघितला होता आम्ही आमच्याशी धागा धक्का झाला सर आम्ही आता धरून चाललेलो भाऊ सगळे अटक होणार आहेत तुम्ही करणार आहेत आम्ही धरून चाललो त्याला नाविलाजी परंतु आमच्याशी धोका झाला आम्ही खूप भाऊ तुमच्या समोर नाही बोलायचं कोणासमोर बोलायचं होणार गुन्हे माग घेऊ म्हणले तरी आता केले नाही की विनाकारण हा ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असते ते ठीक होत विनाकारण तीन उचलून असं झालं म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात बोलवतोय म्हणून नाही आम्ही पहिल्यापासून याच्यात बोलत मोडत नाही की काय म्हणतात ना ते कसा त्यात आला न बोलायला त्यात मी मोडत नाही मोडायचं तर तुम्हाला कशाला म्हणलं असतं आम्ही चर्चा करूयात किंवा बहुतेकदा आम्हाला फटका बसला बसतो एशियामध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही कोरड लागत नाही आमचे लोकांना अटक केले आमचे शेवटी समाजाला तेवढाच आम्ही ते नाही म्हणलो का कोणतं जिथं घटना घडल्या समर्थन आज केलं नाही करत भेटले होते पण आंतरवालीतल्या बुनातले लोक अटक करायचे एक बी नाही तुम्हीच म्हणलात बरं काल होत नोटीस गेल्या लोकांना तुम्ही काल बोलले का नाही आज सकाळी नोटीस गेल्या लोका याचा अर्थ काय होतो चर्चा तर सर दोन महिन्यापासून चालली दोन महिन्यात चालवी हे तुम्हाला आणखी ना आम्हाला तुमच्याविषयी ही याच्यावर म्हणत नाही मी नसतं तुम्ही म्हणले आवडतो कागदपत्र देतो दोन्ही पण आता इथं नाही काढत मी तो विषय आणखी नाही आम्हाला वाटत आहे तुमचं मन वेगळं पण ते पत्र नाही आले दोन्ही आणखी आज भाऊ आज नोटीस गेल्यात लोकांना आज काहीच कारण नाही त्यांना नोटीस द्यायचं ते आणि अंतर्वेळी शब्द असा आहे की आम्ही काय बोललो होतो आम्ही काय बोललो होतो की ज्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली कारण ते जवळपास एकशे बत्तीस पेक्षा जास्त मारहाण करणाऱ्या आमच्या आमचा या आकार घ्या ना तुम्ही आमच्या केला म्हणलं आमचा तुमच्यावर घ्या ना असं नाही का देशात की जनतेला भाऊ मारला मार समोर मारले त्याच्यावर गुन्हा दाखल करतात असं काही चौकशी <coughs> करा ना त्यांची त्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा ना मग मारले का म्हणतो एकशे बत्तीस पेक्षा जास्त तर मला काय म्हणले जाऊ द्या आता द्या विषय सोडू त्यात तुम्ही कोण होतात भूक द्या सोडू की आपण सरसकट मागे घेऊन टाकू अंतरवाली आतापर्यंत घेतलं तीन महिने झाले काय चुकीला आम्ही तुमचे शब्द डावल मोडायचे नाही मराठा समाजाने आणि आमचे एक एक माणूस उचलायचा आज सगळ्या लोकांना नोटिसा याचा अर्थ काय धरायचा आम्ही कशी चर्चा करायची भाऊ तुमची आम्हाला वाटतं एक भाऊ येणार मामा येणार आता हे मार्ग निघल <coughs> आणि तुम्ही याच्या दिवशीच नेमके असे प्रकार होते म्हणजे याचा अर्थ बी काय <coughs> <coughs> काढायचे काही कारण नसताना गेलं आंतरवालेच्या आंतरवालीच्या बाबत तरी कशाला जायला पाहिजे आता जे लोकच नाहीत बद्दल का झालं पाहिजे त्या माझ्या गावचे लोक आता ते त्या प्रकारच्या सोळंकींनी साहेबांनी त्या विधानभवनात सांगितले की नाही तरी लोक उचलण सुरूच आहे म्हणजे काय चाललंयच कळाय नाही आम्हाला नाही तसं ठरलं की ते कॅमेरेच आहे ते आमदार कॅमेरे आहे त्यांना का बाकी ते काय व्हायला लागले तुम्ही असले का आते हो तो ने ने ते हा हा होत नाही आता आमच्या या लक्षात आले भाऊ की आपण असं समजायचं बैठक ज्याविषयी मीडिया असले का तुम्ही हो हो म्हणता ऐकून घ्या तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करताय हे आता आमच्या या लक्षात आलं फक्त आम्हाला तुम्ही करताय तसं आम्हाला नाही करायचं ओ, हो म्हणजे मीडिया समोर तुम्ही हो म्हणता तुमचे अधिकारी सगळे हो म्हणतात गेले की त्यांना जे करायचं तेच ते करते आम्हाला वाटतं आम्ही जे आहे ते आंदोलन आम्ही आमचं सुरू ठेवावं स्पीडने पुढे गेलेलं आहे अंतिम टप्प्यात आपलं काम आलेलं आहे असं त्याबद्दल तर नाकारलंच नाही